नमस्कार मंडळी, मी मनोरमा. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तोंडाची चव वाढवणारी चविष्ट व चवदार अशी मासवडी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेली ही मासवडी आहे. दोन नारळ फोडून त्याचे बारीक तुकडे करून घेतले. नंतर ते मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेतले. ओल्या नारळाची मासवडी ही खाण्यास खूप छान लागते. मासवडीचे सारण तयार करण्यासाठी व्हिडिओ दाखवलेले हे सर्व पदार्थ लागतात. सारण तयार करत असताना प्रथम गॅसवरती कढई ठेवून चार चमचे तीळ भाजून घेतले. तीळ भाजत आल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे खसखस टाकली आणि तीही लालसर होईपर्यंत भाजून घेतली. तीळ आणि खसखस मिक्सरमधून काढून घेतली, तसेच लसूणही मिक्सरमधून काढून घेतला. केलेल्या खोबऱ्यामध्ये हे वरील दाखवलेले सर्व पदार्थ टाकून सारण तयार केले. हे पहा, आपले सारण तयार झालेले आहे. मासवडीची कोटिंग तयार करताना दोन वाट्या बेसन पीठ आणि पाऊण वाटी कणिक टाकलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा हळद, ओवा, जिरी, एक चमचा लाल तिखट टाकलेले. सर्व मिश्रण मिक्स करून त्यावरती दोन चमचे तेल टाकले आहे आणि ते पीठ मळून घेतले आहे. पिठाचा गोळा हा घट्ट मळावा. बेसन पीठ असल्यामुळे त्यामध्ये पाणी जास्त लागत नाही. ते पीठ दहा मिनिटे भिजू द्यावे. नंतर त्याचे बारीक गोळा करून त्याची लाटी लाटून घेतली. पातळ अशी त्याची लाटी लाटून घेतली. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हीही नक्की ही मासवडीची रेसिपी करून पहा. त्यानंतर त्यावरती आपण जे सारण तयार केले होते ते चांगले भरले. भरपूर असे भरल्यानंतर मासवडी ही छान लागते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याची घडी करून घेतली. नंतर त्याचे काप कापून घेतले. ही पहा, आपली मासवडी तयार झालेली आहे. मासवडी बेसनपीठ वापरून घेऊनही केली जाते. दोन्हीही पद्धतीने मासवडी छान होते. मासवडी हा पदार्थ असा आहे की तो सर्वांना खूप आवडतो. मासवडी ही खोबऱ्याचे वाटण करून रस्सा केला आणि त्यामध्ये जर टाकून खाल्ली तर ती खूप छान लागते. भाकरी आणि मासवडीचा रस्सा, त्यावर तोंडी लावण्यासाठी कांदा आणि लोणचे खूप छान लागते. सर्व वड्या करून झाल्यानंतर इडली पात्रामध्ये एक तांब्या पाणी ओतले, त्यामध्ये लिंबू टाकले. इडली पात्राच्या भांड्याला तेल लावून त्यावरती एक एक अशा वड्या ठेवल्या. या पद्धतीने तुम्ही मासवड्या करून पहा आणि त्या कशा झाल्या त्या कमेंटमध्ये मला सांगा. मासवडी ही करण्यास अगदी सोपी आहे. ही वडी सर्वांना आवडते. ही वडी नुसती एक खाल्ली तरीही चालते आणि वरण भात याबरोबर तोंडी लावतानाही ती मासवडी छान लागते. इडली पात्राच्या सर्व भांड्यामध्ये मासवड्या ठेवून कुकर दहा मिनिटे गॅसवरती ठेवला. दहा मिनिटे झाल्यानंतर कुकरमधून भांडी बाहेर काढून ठेवले आणि ती गार होऊ दिले. गार झाल्यामुळे मासवडी भांड्याला चिकटत नाही, ती पूर्ण निघतात. हा पहा आपल्या वापरलेल्या मासवड्या किती छान झालेल्या आहेत. पातेल्यामध्ये पाणी ओतून त्यावरती चाळणी ठेवून मासवड्या करण्यापेक्षा इडली पात्रामध्ये केलेल्या मासवड्या छान होतात. तेल गरम करून त्यामध्ये मासवड्या तळून घेतल्या. हे पहा आपल्या मासवड्या छान झालेल्या आहेत. या पद्धतीने तुम्हीही नक्की मासवड्या करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा त्या कशा झाल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.